राष्ट्रवादी आपलं चिन्ह बदललं, तुतारी आली. काल परवा एक भारतीय जनता पक्षाचे नेते मला भेटले काही दिवसापूर्वी आणि ते म्हटले, जयंतराव जाईल तिथं लोक म्हणतायत तुतारी हातात घ्या, नाहीतर आपलं काही खरं नाही. मी म्हटलं मग नाही, लोकच म्हणतायत, मी आपली तुम्हाला माहिती सांगतोय. मी म्हटलं मग तुमचं नाही, आम्हाला मिळणार नाही, आता तुमचीच आमच्या बोकांडीवर येऊन बसले आहेत, त्यामुळे आम्हाला तिकीट मिळणार नाही. लोक म्हणतायत की तुतारी घ्या, म्हणजे आपलं पवार साहेबांच्या नावाने आपण निवडून येऊन, नाहीतर घोटाळा होईल. महाराष्ट्रात हे एक उदाहरण सांगितलं, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातला कार्यकर्ता म्हणतोय आम्हाला तुतारीवर उभं राहायचं. पवार साहेबांचा करिश्मा महाराष्ट्रात किती प्रचंड मोठा आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे, पण महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात पवार साहेबांच्या बाजूने उभा राहण्यात आज महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात लोकांची स्पर्धा चालू आहे.